नमस्कार सोलापूर. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध सार्वजनिक शौचालयांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान मधुकर उपलप वस्ती, रामवाडी, मोदी, कुंभार गल्ली आणि लष्कर या परिसरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची स्थिती तपासण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सार्वजनिक शौचालयाच्या दुरुस्ती व देखभाल कामांना वेग देण्यात आला असून त्या अनुषंगाने आयुक्तांनी स्वतः प्रत्यक्ष स्थळ भेट देऊन सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सफाई कामगार वेळेवर उपस्थित राहतात का, पाण्याचा पुरवठा नियमित आहे का, पाण्याचे टँकर वेळेवर पोहोचतात का, तसेच शौचालयाची स्वच्छता नियमित केली जाते का, याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली. ड्रेनेज लाईन चोकअप होणार नाही याबद्दल विभागीय अधिकारी यांना त्यांनी तत्काळ सूचना देऊन त्या दुरुस्ती करण्याच्या सूचना दिल्या. पाहणी दरम्यान डॉक्टर सचिन ओंबासे यांनी निर्देश दिले की ज्या सार्वजनिक शौचालयाचे दरवाजे तुटलेले आहेत, पाण्याच्या टाक्या खराब झालेल्या आहेत किंवा पाण्याची व्यवस्था सुरळीत नाही, अशा ठिकाणांबाबत घनकचरा व्यवस्थापन विभागाने तातडीने प्रस्ताव सादर करावा आणि त्या प्रस्तावाच्या आधारे आवश्यक दुरुस्तीची कामे तत्काळ पूर्ण करण्यात यावीत. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अतिक्रमण विभागाचे तपन डंके, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक वाहन अनिल चराटे, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य निरीक्षक व सफाई कर्मचारी आदी उपस्थित होते.